वळूयात पुढच्या बातमीकडे. 1.75 कोटी भाविकांचं पवित्र स्नान महाकुंभामध्ये झालेलं आहे. भक्तिमय वातावरणात शाही स्नान झालंय. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा मानला जातो. कुंभमेळ्यामध्ये संगमावर स्नान केल्यास मृत्यूनंतर मोक्ष मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. यावर्षी प्रयागराज येथे होत असलेल्या महाकुंभमेळ्याला भक्तिमय वातावरणात उत्साहात सोमवारी पौष पौर्णिमेच्या मुहूर्तावर सुरुवात झाली. गंगा, यमुना आणि लुप्त झालेल्या सरस्वतीच्या संगमावरील घनदाट धुकं, कडाक्याची थंडी आणि शरीर गोठवणारं थंड पाणी अशा वातावरणामध्ये प्रयागराज इथे भक्तिमय वातावरणात आणि भाविकांच्या उत्साहात मंगळवारी शाही स्नान झालं. गेल्या 2 दिवसात 1.75 कोटी भाविकांनी संगमावर पवित्र स्नान केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात पोस्ट केली आहे. भारतीय मूल्ये आणि संस्कृती प्रिय असलेल्या कोट्यावधी लोकांसाठी अतिशय विशेष असा हा दिवस आहे. प्रयागराजमध्ये महाकुंभाला सुरुवात होतीये. त्यामध्ये श्रद्धा, भक्ती आणि संस्कृती यांचा संगम पाहायला मिळतोय. दर 12 वर्षांनी होणाऱ्या या कुंभमेळ्याला आपल्या संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रयागराजमध्ये सोमवारी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सुरू झालेल्या कुंभमेळ्याचा योग राशीनुसार 144 वर्षांनी आल्याचा दावा साधू संतांनी केलाय. पुढील असा योग थेट 22व्या शतकात येणार आहे. कुंभमेळ्याचा योग का आहे आपण पाहतोय. वेदात म्हटल्यानुसार देव आणि दानवांच्या समुद्र मंथनानंतर कुंभमेळ्याची सुरुवात झाली. अमृत कुंभ घेऊन पक्षाने 12 दिवसात पृथ्वीला प्रदक्षिणा घातली. समुद्र मंथनातून निर्माण झालेल्या अमृत कुंभातून 4 थेंब पृथ्वीवर पडल्याची कथा आहे. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या 4 ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. 4 ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन करण्याबाबत पुराणात वेगवेगळ्या कथा आहेत. शंकराचार्यांनी खगोलीय स्थिती लक्षात घेतली. सर्व तारे ज्यावेळी एका रेषेत येतात तेव्हा कुंभमेळा होतो. तीर्थराज प्रयागराजमध्ये सूर्योदयापूर्वी मकर संक्रांतीच्या पवित्र सणावर महाकुंभ नगरीत भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देश विदेशातील करोडो लोक गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या संगमावर अमृत स्नान करण्यासाठी पोहोचले. पवित्र स्नानाचा हा देखावा भारतीय संस्कृती आणि परंपरेचा विश्वास दर्शवत होता.
ब्रह्ममुहूर्तावरच विविध आखाड्यांच्या साधू संतांनी आणि देशभरातील भक्तांनी पवित्र गंगा नदी आणि संगम काठावर श्रद्धेनं स्नान केलं आणि आनंद, आरोग्य आणि समृद्धीची कामना केली. संपूर्ण परिसरात भक्ती आणि आध्यात्मिक ऊर्जेचं वातावरण, भक्तांच्या जयघोषाने वातावरण अधिकच दिव्य बनलं होतं. Bureau report, Jai Maharashtra.